सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका 84 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाची ATM कार्डची अदलाबदल करून 60,000 रुपये लंपास केले. solapur येथील हनुमाननगर परिसरात राहणारे 84 वर्षीय बब्रुवान सदाशिव गायकवाड यांची फसवणूक झाली आहे. 1997 मध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेतून मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झालेले गायकवाड हे 21 जून रोजी सकाळी 10:45 वाजता बाळवेस येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM सेंटरमध्ये पेन्शनचे पैसे काढण्यासाठी गेले होते. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या एका अनोळखी तरुणाने त्यांच्याशी संवाद साधला. बाबा, तुम्हाला पैसे काढायचे आहेत का, असे विचारत त्याने गायकवाड यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्याने गायकवाड यांचे ATM card घेऊन स्वतःच्या कार्डशी अदलाबदल केली. गायकवाड यांना कार्ड वापरून पिन नंबर टाकायला सांगितला. पिन नंबर लक्षात ठेवून हा तरुण तिथून निघून गेला. गायकवाड यांना पैसे काढता आले नाही, त्यामुळे ते घरी परतले. काही वेळाने त्यांच्या खात्यातून 60,000 रुपये काढल्याचा मेसेज त्यांना मिळाला. या प्रकाराने धक्का बसलेल्या गायकवाड यांनी 28 जुलै रोजी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस हवालदार शिवशरण या प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलिसांनी बँकेकडून त्या दिवशीचे CCTV footage मागवले असून संशयिताचा शोध घेतला जात आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून सावध राहण्याची गरज आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी ATM वापरताना सतर्क राहावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.